नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, सांगण्यास अत्यंत आनंद होतो की प्रत्येक महिन्यामध्ये होणारं आपलं ध्यानधारणा व समस्या निवारण शिबिर ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचं शिबिर सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे. आजपर्यंत खूप शिबिरं झाली आणि या शिबिरामध्ये आपण सर्वांनी उदंड प्रतिसाद दिला. लोकांना खूप चांगले अनुभव आले, अनेक लोक समस्येमधून सुटले, जीवनाला एक नवीन दिशा मिळाली. आणि असं हे शिबिर आपलं ऑगस्टचं रविवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे. खरं पाहिलं तर या शिबिरामध्ये मी कटाक्षानं एक गोष्ट करत असतो की एका शिबिरामध्येच लोकांच्या समस्यांचं निवारण झालं पाहिजे, ते आनंदी झाले पाहिजेत. आणि या अनुषंगानं आपल्या या शिबिरामध्ये ज्यांचा संचार असतो, काही लोकांचा संचार मोकळा होत नाही, संचार नाव सांगत नाही किंवा दुष्टशक्तींचा संचार शरीरामध्ये येत असतो, त्याचा त्रास होत असतो, यावरती देखील आपल्या शिबिरामध्ये खूप चांगला लाभ होत असतो. अनेक लोकांना असे अनुभव आहेत की चोवीस पंचवीस वर्षापूर्वी बंद पडलेला संचार देखील या शिबिरामध्ये मोकळा झालेला आहे. हल्ली तुम्ही पाहिलं असेल की संचार मोकळा करण्यासाठी कितीतरी पैसे खर्च करावे लागते, लाखो रुपयाचा चुराडा होतो. पण आपल्या इथं केवळ शिबिराच्या फीमध्ये हा संचार मोकळा होतो, अगदी अल्प फीमध्ये. त्याबरोबर नकारात्मक ऊर्जेचा जर काय त्रास असेल तो देखील निघून जातो. ज्यांना भक्तीमध्ये प्रगती करायची आहे, जपामध्ये लक्ष लागत नाही, ध्यानामध्ये लक्ष लागत नाही, त्यांना देखील हे शिबिर अत्यंत लाभदायक होत असतं. अनेक गुप्त व दुर्मिळ विद्या, दुर्मिळ मंत्र येथे शिकवले जातात. त्याचबरोबर योगशास्त्राचा विचार करायचं म्हणलं तर ज्याची सप्तचक्र जागृती असते किंवा सप्तचक्र बॅलन्स असतो त्याच्या जीवनामध्ये खूप चांगल्या घटना घडत असतात. सप्तचक्र जागृतीचे बीज मंत्र देखील इथं शिकवले जातात. अनेक गुप्त साधना शिकून घेतले जातात. त्याचबरोबर स्वतःभोवती सुरक्षा कवच कसं निर्माण करायचं, ज्या सुरक्षा कवचच्या आधारे आपल्याला कोणत्याही त्रासदायक गोष्टींचा, नकारात्मक ऊर्जेचा त्रास होत नाही, आपल्यापर्यंत येतच नाहीत, असे कवच देखील इथं तयार केले जाते, त्याच्या साधना शिकवल्या जातात. त्याचबरोबर अनेक लोक डिप्रेशनमध्ये असतात, भीती, टेन्शन, चिडचिडेपणा, काळजी, विनाकारणचे विचार, झोप न येणं, यांना देखील हे शिबिर अत्यंत लाभदायक होतं. अनेक लोक असतात ज्यांना जीवनाचं ध्येय सापडलेलं नसतं, त्यांना देखील हे शिबिर अत्यंत लाभदायक होत असतं.
त्याचबरोबर तुमचं मन कार्य कसं करतं, मनाकडून कार्य कसं करून घ्यायचं, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तूच तुझ्या जीवनाच्या सुखदुःखाला कसा जबाबदार आहे, जीवनामध्ये आनंद, समाधान, सुख कसं निर्माण करायचं, ईश्वराशी कसं जोडलं जायचं, सदैव निरोगी कसं राहायचं, आयुष्याचं गणित व्यवस्थित सोडवायचं कसं, भक्ती मार्गात पुढं कसं जायचं, अशा अनेक गोष्टी आपण या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये शिकवत असतो. आणि माझा एकच उद्देश असतो, आपण इतक्या लांबून या शिबिराला आलेले असतात. आश्चर्याची गोष्ट अशी आहे की कर्नाटक असेल, गोवा असेल, बेंगलोर साईड असेल, बुलढाणा असेल, जालना असेल, पुणे, मुंबई, कोकण विभाग, खूप लांबून लांबून लोक आपल्या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये येतात. आणि तुम्ही जो विश्वास ठेवून माझ्यावर येता, हा विश्वास मी पूर्ण करत असतो. शिबिर झाल्यानंतर देखील जे लोक शिबिरात आलेले आहेत त्यांची चौकशी केली जाते, त्यांचं कसं चाललेलं आहे, ते साधना व्यवस्थित करतात का, यावरती लक्ष ठेवलं जातं. शिबिर हे फक्त एक दिवसाचं असतं, सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. शिबिरामध्ये जेवणाची उत्तम व्यवस्था असते, पाण्याची व्यवस्था असते, चहाची व्यवस्था असते. यासाठी तुम्हाला बरोबर काही आणण्याची गरज नाही. आता हे शिबिर कुठं असतं तर सातारा जिल्ह्यामध्ये आतीत आतीत हे गाव आहे, पुणे बेंगलोरवरती. साताऱ्यापासून कोल्हापूरच्या दिशेने जाताना पंचवीस किलोमीटर आणि कराडपासून पुण्याच्या दिशेला जाताना पंचवीस किलोमीटर अंतरावरती अगदी हायवे टच हे गाव आहे. आणि तिथंच आपलं ओम काळेश्वरी उपासना केंद्र हे केंद्र आहे. या केंद्रामध्ये ध्यानधारणा, आध्यात्मिक साधना, उपासना घेतल्या जातात. काळेश्वरीची भव्य दिव्य मूर्ती आहे, अनेक लोक इथे येतात आणि इथं शिबिर भरलं जातं. शिबिराला येण्यासाठी तुम्हाला गाड्यांची उत्तम व्यवस्था असते, कारण N H four national highway इथं असल्यामुळे तुम्हाला जाण्या येण्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आमचा भाग अत्यंत चांगला आहे, इथले लोक खूप चांगले आहेत, मायाळू आहेत, इथं कोणताही त्रास होत नाही, होणार नाही. त्यामुळे ज्यांना शिबिराला यायचं आहे अशा लोकांसाठी खाली जो फोन नंबर दिलेला आहे या फोन नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता, शिबिराचं रजिस्ट्रेशन पूर्ण करू शकता. तसेच आपलं ध्यानधारणा योग शिबिर जे आहे हे प्रत्येक महिन्यामध्ये असतं. मी तुम्हाला आत्ता जे सांगितलं आहे ते ऑगस्ट महिन्याचं आहे. सप्टेंबरमध्ये होणार, ऑक्टोबरमध्ये होणार, नोव्हेंबरमध्ये होणार, परंतु तुम्ही जितक्या लवकर शिबिराला याल तेवढं तुमच्या जीवनात लवकर बदल होईल. तर लवकरात लवकर रजिस्ट्रेशन पूर्ण करा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटी बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.